Maharashtra शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग तसेच महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी व सांस्कृतिक विकास महामंडळ यांच्या सहकार्याने आण्णाभाऊ साठे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव समिती व निर्मिती मीडिया सोल्युशन यांच्या वतीने आण्णाभाऊ साठे लोकशाहीर यांच्या विचारांना आणि संघर्षशील साहित्याला समर्पित असलेल्या चित्रपट महोत्सवाचे उद्घाटन ज्येष्ठ संपादक महावीरभाई जोंधळे आणि ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर मोहन आगाशे यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. महोत्सवाचे मुख्य संयोजक संदीप ससाने यांच्यासह कार्यक्रमाला चित्रपटसृष्टीतील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. यामध्ये राही अनिल बर्वे, वीणा जामकर, दीपक दामले, गिरीश पटेल, कुंवर जे सिंह, शामराव यादव, आशिष निनगुरकर, समीर दीक्षित व ऋषिकेश बिरंगी यांचा समावेश होता. आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिकृतीला पुष्पहार अर्पण करून या महोत्सवाचे उद्घाटन झाले. याप्रसंगी मयसभा या चित्रपटाने महोत्सवाची सुरुवात झाली. या चित्रपटाच्या स्क्रीनिंगला उदंड प्रतिसाद मिळाला. महावीर जोंधळे म्हणाले की आण्णाभाऊ साठेंच्या नावाने सुरू झालेला हा महोत्सव म्हणजे विचारांची चळवळ आहे. कमी साधनातही प्रभावी चित्रपट निर्माण होऊ शकतात, फक्त कल्पना आणि संवेदना असायला हव्यात. चित्रपट हे समाजाशी संवाद साधणारे प्रभावी माध्यम असल्याचं त्यांनी सांगितलं. डॉक्टर मोहन आगाशे यांनी आपल्या शैलीत ठाम शब्दात सांगितले की फुकट गाडी मिळाली म्हणून कोणी ड्रायव्हर होत नाही, तसेच फुकट कॅमेरा मिळाला म्हणून कोणी दिग्दर्शक होत नाही. कॅमेरा कसा, कुठे आणि का वापरायचा याची जबाबदारी समजणं गरजेचं आहे. दुर्लक्षित समाजाचा आवाज प्रामाणिकपणे मांडणं हेच खरं सिनेकर्म. आण्णाभाऊ साठेंच्या नावाशी संघर्ष, माणुसकी आणि संस्कृती जोडलेली असल्याने हा महोत्सव मोठी जबाबदारी असल्याचेही त्यांनी नमूद केले.
प्रथा चांगलीच आहे, कारण इथे ॲक्सेसिबल आहे सगळ्यांना. प्रत्येक वेळी कुठे जाणं ॲक्सेसिबल नसतं. पण मी आता त्यांना सुचवलं आहे की खरं आण्णाभाऊ साठे शाहिरांच्या नावाने त्यांनी जी वाद्य वाजवली ते वाजवणारे ते अजून आहेत, किंवा ज्या लोककलांमधून त्यांनी शाहिरी केली त्याचा एक महोत्सव करणं, त्या लोकांचा परिचय करून देणं, ते पण मला खूप महत्त्वाचं वाटतं. नाही तर काय होतं मग ते अस्तंगतच होते. आणि आज जसं तुम्ही इथं लावले बघा आण्णाभाऊ साठे यांच्या AI चित्रपट, तर मला असं वाटतं की त्यांचं खरं कार्य जे आहे ते कुठं आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याचं काय म्हणजे विकृत स्वरूप होते तर आपल्याला पाहिजे ते, कारण त्यांचं मूळचंच काम इतकं मोठं आहे आणि ते इतकं इन्स्पिरेशन आहे लोकांना की ज्या गोष्टींनी लोक इन्स्पायर झालेले आहेत त्या ह्याचा पण एक महोत्सव करावा. पण आज या महोत्सवाला येताना मला आनंद तेवढ्यासाठी झालेला आहे की ते मला, कारण आम्ही त्या इथं आम्हाला माहीत लहान होतो, माहीत नव्हतं ते, पण माहिती झाल्यानंतर जे आपल्याला बघायची उत्सुकता असते आपल्या काळात झाली, त्या उत्सुकतेपोटी मी इथं आलेलो आहे. आता हे बघा, हे आलेत, हे पण याच्यावर करतात, याच्यावर तर एक सचिनने फिल्म केलेली आहे अख्खी. तर हे यंत्रयुगामध्ये मानवी मूल्य जपणं महत्त्वाचं जे आहे ते अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे आपण यंत्रयुगाच्या आहारी न जाता ते आपल्या चांगल्या कारणासाठी वापरण्याचा कसा प्रयत्न करता येईल हे बघावं. आपण यंत्राचे गुलाम व्हायच्याऐवजी यंत्राला आपण योग्य तऱ्हेने वापरलं पाहिजे आणि वागवलं पाहिजे असं मला वाटतं. याचा सगळ्यात आत्ताचा दुरुपयोग मला जो दिसतो तो जो अनुभवाला येतो रोज, कुठेही गेलं थोडासाही माणूस लगेच फिरून येतो, सर सर एक फोटो घेऊ का? अरे मला एक कळत नाही तुम्ही की तुम्हाला स्टेथोस्कोप कुणी दिला तर तुम्ही डॉक्टर होता का? लगेच तपासायला लागता का? मग ते मोबाईल विकत घेतल्यावर तुम्हाला कॅमेरा फुकट मिळतो आणि तुम्हाला असं वाटतं फोटो काय काय कुणालाही कुठेही कसाही काढता येतो त्याच्यासाठी. हा यंत्राचा परिणाम नको. त्याच्यापासून हे मिळालंय ते कसं वापरायचं हे शिकलं पाहिजे. याच्यावर जास्त लक्ष केंद्रित करावं असं मला वाटतं.
अभिनेत्री वीणा जामकर म्हणाले की चित्रपट हा समाजाचा आरसा आहे. महोत्सवातील चित्रपट नव्या कथा आणि नव्या दृष्टिकोनांना जन्म देतात. अण्णाभाऊ साठेंचे साहित्य आजही नव्या पिढीला सत्य मांडण्याची ताकद देते, असं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, मी वीणा जामकर. आज मी NFAI Pune येथे अण्णाभाऊ साठे चित्रपट महोत्सव यासाठी आलेली आहे आणि अण्णाभाऊ साठेंवर फिल्म फेस्टिवल भरवला जातो ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. माझे अतिशय आवडते लेखक आणि इतके महान कादंबरीकार लेखक, आज त्यांच्या नावाने चित्रपट महोत्सव भरवला जातो ही आमच्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि ह्या फेस्टिवलच्या आयोजकांना आणि सगळ्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आणि असाच हा फेस्टिवल जास्तीत जास्त मोठा होत जावो आणि वृद्धिंगत होत जावो ही मनापासून प्रार्थना. येस, आज पहिल्यांदाच ह्या फिल्म फेस्टिवलचं ओपनिंग माझ्या एका हिंदी सिनेमानी होतंय. राही अनिल बर्वे दिग्दर्शित मयसभा हा चित्रपट, त्याच्यात मी काम केलंय आणि आता लवकरच त्याचं प्रदर्शन सुरू होईल. तुंबाडनंतरची राहीची ही दुसरी कलाकृती ज्याच्याबद्दल लोकांना भरपूर उत्सुकता आहे आणि खूपच छान मिस्टिरियस आणि अतिशय पकडून ठेवणारी आणि एका वेगळ्या जगात घेऊन जाणारी अशी ही फिल्म आहे. त्यामुळे त्यातले परफॉर्मन्सेस, त्यातलं व्हिज्युअल्स आणि कॅरेक्टर्स हे सगळंच फार इंटरेस्टिंग झालं आहे आणि आज पहिल्यांदा सगळ्यांसमोर स्क्रीनिंग झाल्यानंतर काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेण्यात आम्ही खूप उत्सुक आहोत.
हा महोत्सव शनिवार आणि रविवार असे 2 दिवस राष्ट्रीय फिल्म संग्रहालय, लॉ कॉलेज रोड येथे सकाळी 9 ते रात्री 9 या वेळात पार पडणार असून चित्रपट रसिकांसाठी प्रवेश विनामूल्य असणार आहे.
नमस्कार, मी संदीप ससाने.
यावर्षी होत असलेल्या आठव्या अण्णाभाऊ साठे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आयोजक आणि दिग्दर्शक, महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ तसेच निर्मिती मीडिया सोल्युशन्स यांच्या आयोजनातून होत असलेला हा आठवा अण्णाभाऊ साठे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पुण्यामध्ये राष्ट्रीय फिल्म संग्रहालय, लॉ कॉलेज रोड येथे 26, 27 आणि 28 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते संध्याकाळी 9 या वेळेत होणार आहे. सदर महोत्सवामध्ये संपूर्ण जगभरातून अनेक फिल्म्स आलेल्या आहेत. आपल्याकडे यावर्षी टोटल 150 फिल्म्स आल्या होत्या, त्यापैकी 70 फिल्म्सची निवड झालेली आहे. या महोत्सवाचं यावर्षीचं अतिशय महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की AI चित्रपटात AI फ्रेमच्या माध्यमातून आपण अण्णाभाऊंचा जीवनपट या महोत्सवामध्ये दाखवणार आहोत. दुसरी गोष्ट अशी आहे, यावर्षी या महोत्सवामध्ये राही अनिल बर्वे यांचा जो तुंबाड आला होता, अतिशय फेमस असा चित्रपट होता, त्या दिग्दर्शकाचा यावर्षी मायासभा नावाचा चित्रपट, या चित्रपटाने सदर महोत्सवाचं ओपनिंग होत आहे सकाळी 11:30 वाजता 26 डिसेंबरला. त्याच्यानंतर सुनील सुकथनकर सरांचं ऋतिक घातविक या चित्रपटावरतीही लेक्चर होणार आहे. महाराष्ट्र शासनाचे जे संचालक आहेत JMD, ते या महोत्सवाला उपस्थित राहणार आहेत रविवारी आणि ते सुद्धा या महोत्सवामध्ये महाराष्ट्र शासनाच्या योजना आणि चित्रपट या संदर्भाने बोलणार आहेत. रविवारी अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. आपण दरवर्षी विद्रोही सांस्कृतिक चळवळ आणि अण्णाभाऊ साठे चित्रपट महोत्सव समिती या समितीच्या मार्फत देत असलेला निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्कार यावर्षी महाराष्ट्राचे लोकप्रिय अभिनेते सन्माननीय मकरंदजी अनासपुरे यांना जाहीर झालेला आहे आणि त्यांना तो पुरस्कार आपण रविवारी 28 डिसेंबरला संध्याकाळी 6 वाजता राष्ट्रीय फिल्म संग्रहालय या ठिकाणी त्यांना आपण तो सन्माननीय आळेकर सर, सतीश आळेकर सर यांच्या हस्ते प्रदान करणार आहोत. या पुरस्कार वितरण सोहळ्याला सुनील सुकथनकर, उमेश कुलकर्णी, मकरंद अनासपुरे, सतीश आळेकर सर असे अनेक मान्यवर मंडळी या महोत्सवामध्ये उपस्थित राहणार आहे. सर्व रसिकांना विनंती आहे, प्रेक्षकांना विनंती आहे की सदर महोत्सवामध्ये अतिशय जगभरातून ग्रेट फिल्म्स आलेल्या आहेत. तुम्हाला वेगवेगळ्या फिल्म्स पाहता येतील. सदर महोत्सव हा सर्वांसाठी मोफत व खुला आहे. फक्त आपल्याला QR कोडद्वारे रजिस्ट्रेशन करायचंय आणि या महोत्सवाला उपस्थित राहायचंय.